2 दिवसापूर्वी मी सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन सर्किट हाऊसला बसलेलो होतो. त्यावेळेस काही डिपार्टमेंटचे लोक बोलवली गेलेली नव्हती, ती वाहतुकीशी संबंधित होती. त्याच्यामुळं मी विभागीय आयुक्ताला सांगितलं की एकदा याबद्दलचं आपल्याला सगळे अधिकारी, म्हणजे त्याच्यात नॅशनल हायवेचे पण लोक पाहिजेत, रस्ते विकास महामंडळाशी, कारण रिंग रोडची कामं त्यांच्याशी संबंधित आहे. असे ज्या ज्या एजन्सीज आपल्याकडे काम करतात आणि ज्यांचा रोडशी संबंध आहे आणि दोन्ही PMC, PCMC commissioner, collector, CO या सगळ्यांनाच एकत्र घेऊन बसून काही ठिकाणी आम्हाला वन वे ट्रॅफिक करावी लागेल. काही बाबतीमध्ये आम्हाला ट्रॅफिकची अडचण येते. हे मधले डिवायडर आहेत, लोकांनी काही काही ठिकाणी स्वतःच्या सोयीच्या निमित्तानं तोडले आणि त्याच्यामुळे गाड्या तिथं वळतात. आता पण मला इथं यायचं होतं डॉक्टर कुलकर्णींच्या स्वस्तिक पॉलिक्लिनिकला, तर मी पुढे जाऊन तिकडनं वळून आलो. तसं जर झालं तर मग आमच्या पोलिसांनाही त्रास होत नाही, शिस्तही राहते. जर रॉंग साईडनं कोणी आलं की मग सगळी शिस्त बदलून बिघडून जाते. थोडंसं काल अशी एक चर्चा होताना काहींनी माझ्या असं लक्षात आणून दिलं की त्या रॉंग गोष्टी करणाऱ्यांना दंड जास्त लावला पाहिजे. तशा पद्धतीनं लोकसभेमध्ये, पार्लमेंटमध्ये त्याची चर्चा झाली आणि तशी मागणी करण्यात आली की 5-1 हजार रुपये दंड जर लावला तर मग लोकांना त्याचा बाबा एवढा मोठा फटका बसतो, आपण शिस्त पाळलीच पाहिजे, अशा प्रकारचे साधारण त्यांचा कल होतो. आणि म्हणून ते करता येईल का? पोलिसांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आम्हाला तशा पद्धतीनं दंड लावायला परवानगी द्या, पण त्याला कायदा सेंट्रल गव्हर्नमेंटचा पण परवानगी लागते, नाहीतर मग तुम्ही असे परस्पर काही गोष्टी करू शकत नाही. म्हणून या चर्चा प्राथमिक झालेल्या आहेत, परंतु मी पुढच्या महिन्यातच
दादा, आपण केंद्र सरकारला यासाठी शिफारस करणार आहात का, एवढं मोठ्या प्रमाणात दंड करा? कारण म्हणजे ऍक्सिडेंटचं प्रमाण, वाहतूक कोंडी.
आपल्या नितीन गडकरी साहेबांची मानसिकता ती आहे, कारण गडकरी साहेबांना पूर्ण देशाचं नॅशनल हायवेचे मंत्री म्हणून काम बघावं लागतं आणि त्याच्यामध्ये बघा हे टोल आहेत, टोलमध्ये पावती फाडताना जाणारा वेळ, ट्रॅफिकचा होणारा मग गोंधळ किंवा गर्दी, हे सगळं टाळण्याकरता आम्ही बरेचसे टोल काढलेले आहेत. आता पण तुम्हाला इकडच्या रोडला जे 2 टोल आहेत आणि तिकडं नगर रोडला आहेत ते पण काढण्याच्या बद्दल तुम्हाला एक 15 दिवसात ते काढलेले सगळे दिसतील. अशा प्रकारे आपण प्रयत्न त्या बाबतीमध्ये करतोय आणि काही काही ठिकाणी फ्लायओव्हर करता येतील का, इतर काही गोष्टी करता येतील. आम्हाला थोडंसं ह्याच्यातनं रिंग रोडचं काम गतीनं करायचं. आता त्याचे टेंडर जवळपास फायनल होऊन काही काहींना वर्क ऑर्डर पण मिळालेली आहे आणि त्या कामामध्ये कुठं अडथळा येऊन द्यायचा नाही.
मेट्रोचं काम जलद गतीनं करायचं, राहिलेल्या कामाच्या मंजुऱ्या घेऊन त्यालाही गती द्यायची, जेणेकरून पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट जर चांगली झाली तर लोक स्वतःचं वाहन घेऊन बाहेर पडण्याच्या ऐवजी त्या रेल्वेने गेले, मेट्रोने गेले तर आणखीन वाहतुकीची कोटी कमी व्हायला मदत होते.
रिंग रोडचं उद्घाटन कधी होणार आहे? रिंग रोड बाबत पण चर्चा.
उद्घाटन नाही, रिंग रोडच्या करता आम्हाला भूमिपूजन करायचं आहे. आता 15 तारखेला प्राईम मिनिस्टर स्वतः मुंबईमध्ये येतात काही कार्यक्रमाच्या निमित्तानं. त्याच्या वेळेस आम्ही देवेंद्रजी आणि एकनाथराव आम्ही ठरवून आणि कधी त्याचं भूमिपूजन करायचं त्या प्रकारे लवकरात लवकर त्याचं भूमिपूजन करून घेऊ.
काही ठिकाणी जागा म्हणजे हस्तगत नाहीये त्या संदर्भात.
दादा, कृषी मंत्री
कशाच्या? नाही, नाही, नाही. एका पॅच मध्ये आपण एकंदरीत 10 टप्पे केलेले आहेत त्याचे. त्याच्यातला एका टप्प्याचं जो बोरवेला मुळशी मतदारसंघ आहे तिथल्या काही गावांचा प्रश्न आहे, त्याच्याबद्दल प्रांत कलेक्टरांना आणि संबंधितांना सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यात दोन मत आणि एका ठिकाणी कुठेतरी सोमाणी म्हणून कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी इमारत बांधली आणि ग्राहकांनी तिथले
वाडे बोलायचं काम. हो दादा, ते भेटायला आलते तुम्हाला सगळे. वाडे बोलायला
ग्राहकांनी तिथं फ्लॅट विकत घेतले. ते म्हणतात दादा ही बिल्डिंग अर्धी पाडतायत आणि अर्धी पाडून आमचं काय होणार, त्याच्याकरता जर आम्हाला विशेष बाब काही करावी लागेल. पण तो राज्य सरकारचा अत्यंत प्रश्न असल्यामुळं मी एक्झॅक्ट काय बाहेर पडणार आहे, कारण त्या लोकांचा तसा काही दोष नाही, पण ते काढावीच लागते बिल्डिंग रस्त्याच्या मध्ये येते म्हणून. आणि आमची लोक काहीतरी तिथं म्हणतात जेवढं आम्ही पाडणार आहे तेवढेच पैसे देऊ, असं नाही चालणार.
तेवढंच अर्धा प्लेट कसं
त्याच्यात व्यवहारी जे असेल ते करण्याच्या करता मी लक्ष घालतो.
दादा, कृषी मंत्री
दादा,
एअरपोर्टचं काय दादा?
Dhananjay Munde असताना पाठीमागच्या काळात वाल्मिक कराडने 140 शेतकऱ्यांची फसवणूक केली.
दादा एअरपोर्ट, तुम्ही एअरपोर्टसाठी सातत्याने पाठपुरावा करताय दादा. एअरपोर्ट
ऊस
एअरपोर्ट दादा, एअरपोर्टकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, काय होईल पुढे आता?
एअरपोर्टच्या बाबत.
एअरपोर्टच्या करता मध्ये मीटिंग मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली झालेली आहे. मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे, माझी इच्छा आहे, युगेंद्र पवारची इच्छा आहे, आमच्या सगळ्यांचंच म्हणणं आहे. थोडंसं काय होतं, कुठलाही जर प्रकल्प करायचा की काही नाही म्हणायचं इथं घ्या, काही नाही म्हणायचं नाही पलीकडे घ्या. म्हणून मी मगाशी म्हटलं की आता सरकारमध्ये काम करत असताना 95 लोकांचा फायदा कशात होतो ते बघून निर्णय घेतले जातील. कारण ज्यांच्या जमिनी जातात ते विरोध करणार ते 4-5% राहणार, पण मॅक्सिमम जनतेला पुढं कायमचा 50-100 वर्ष त्या परिसराला त्याचा कसा फायदा होईल हा आमचा कनेक्ट.
दादा, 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 दादा.
दादा, महाविकास आघाडीमध्ये सध्या बिघाडी पाहायला मिळते.
हा,
VSI ची मीटिंग लावली.
कार्यक्रमात
नायगावच्या बाजूला PSIचा प्लॉट आहे, तिथं वॉल कंपाऊंड करत असताना जरा हरवणुकीच्या म्हणून पोलीस ऑफिसरला पण चोपडे
दादा.
SP आणि काही लोकांना मी तिथं बोलवलं आणि सकाळी मी पंकज देशमुखांनाही सांगितलं की ते आपल्याला करून घ्यावं लागेल. आता तिथं जाऊन स्पॉटवर बघितल्यानंतर माझ्या लक्षात येईल की का विरोध करतोय अधिकारी.
ठीक आहे दादा, कृषी मंत्री जवळचा आहे सांगून पाठीमागील काळात वाल्मिक कराडने 140 शेतकऱ्यांची फसवणूक केली. जे ऊस तोड यंत्र असतं त्याच्यात अनुदान मिळवून देतो म्हणून फसवणूक केली. शेतकरी गुन्हा दाखल करण्याची मागणी करतात.
त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी SIT, त्याच्यामध्ये CID, त्याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी, या तीन चौकशा लावलेल्या आहेत. कुणाचं काय म्हणणं असेल, तक्रार असेल तर या तीन एजन्सीकडे जाऊन त्यांनी तक्रार करावी. त्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम केलं जाणार नाही. सगळ्यांना कायदा नियम सारखे.
दस मात्र आक्रमक आहेत, दस मात्र आक्रमक आहेत धनंजय मुंडे.
सुप्रिया सुळे म्हणतात की सर्व आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई का केली नाही दादा?
मला बाकीचं कोण काय म्हणतं त्याशी घेणं देणं.
दादा, दादा, वाल्मिक कारवाई सुरू केली आहे, मात्र आपण वाल्मिक कराडवर आपण बघतोय की कुठली अशी कठोर कारवाई
पण दादा, सत्ताधारी पक्षातीलच दादा सत्ताधारी पक्षातीलच जर आमदार बोलत असतील तर याच्या मागे.
त्या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असेल त्यावर कारवाई केली जाईल असं राज्याचे प्रमुख देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे.
होताना दिसत नाही. दादा,
आम्हाही लोकांचं तेच मत आहे आणि तशा पद्धतीनं एखादी चौकशी करून काही झालं असतं तर गोष्ट वेगळी, पण आता CID आपली वेगळी चौकशी करते, SIT वेगळी चौकशी करते आणि न्यायालयीन पण चौकशी आहे ना बाबा. त्याच्यावर तिथं काय सरकारने काही कुणाला वेगळं काही ट्रीट करायचं नाही, सगळ्यांना कायदा सारखा.
दादा, बारामतीमध्ये
दादा, महाविकास आघाडीमध्ये बिघाडी पाहायला मिळते, sharad pawar स्वतः नाराज दिसत आहेत आणि त्याचबरोबर आज म्हणजे संजय राऊत सुद्धा टीका करतायत, तीनदा सीएम ना भेटतायत जाऊन, वेगळं काय?
मला महाविकास आघाडीचं काही माहिती नाही, महायुतीमध्ये आम्ही काम करतो.
नाही दादा, पण तुम्ही जसं बाहेर पडला इतर तेही
आता तुम्ही
दादा, काल महावितरणच्या
आता हळूहळू निवडणुकीनंतर
अरे बाबा, मला माहिती नाही, उगाच काहीतरी माझ्या तोंडून मधून घेऊ नका.
नाही दादा, तसं विचार.
मला महाविकास आघाडीचं माहिती नाही, महायुतीचं आणि सरकारमधलं जर काही असेल तर आपण विचारू शकता. धन्यवाद.
दादा, काल महावितरणच्या एका उपकेंद्राचं तुम्ही उद्घाटन केलं, परंतु खासदार सुप्रिया सुळेंनी नाराजी व्यक्त केली की आमंत्रण उशिरा देण्यात आलं आणि मुख्यमंत्र्यांना पत्र पण दिले.
त्यांनी पत्र मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे, ऊर्जा खातं मुख्यमंत्र्यांच्याकडे आहे. मुख्यमंत्री तपास म्हणजे माहिती घेतील आणि त्याच्यातनं कोर्टची योग्य कारवाई करतील.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरते दादा.
दादा, वीज बिल पुन्हा एकदा वाढण्याची
त्या संदर्भामध्ये कितीदा तेच तेच सांगायचं, जे कोणी त्या एकंदरीत चौकशीमध्ये दोषी असेल त्या सगळ्यांवर कारवाई.
दादा, आजवर दादा, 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 आजवर अनेकांवर आरोप झाले, अनेकांवर आरोप झाले. त्या त्यावेळेस त्या त्या नेत्यांनी, मंत्र्यांनी राजीनामा देऊन बाजूला झाले, चौकशीला सामोरे गेले. पण तुम्ही त्यांना पाठीशी घालतात असं वाटत नाही का?
अरे बाळा, चौकशीला सामोरं गेलं, तुझी चौकशी केव्हा होईल? तुझं नाव आलं तर होईल ना. तुझं जर नाव नसेल तर चौकशी बळबळ तुझी करतील का रे? काय तुम्ही पण.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.